इलेक्ट्रीक चारचाकी वाहनाचा ताबा सुटून 5 वाहनांना धडक, तिघेजण जखमी, 5 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सांगली मिरज रोडवरील घटना. सांगली मिरज रोड लगत चंदनवाडी जवळ सेवा सदन हॉस्पिटल समोर आज इलेक्ट्रिक चारचाकी वाहनाने 5 गाड्यांना धडक दिल्याची घटना घडली. इलेक्ट्रिक चारचाकी वाहन हे सांगलीहून मिरजेच्या दिशेने भरधाव वेगाने येत होतं. सेवा सदन हॉस्पिटल समोर चंदनवाडी येथे आल्यानंतर चारचाकी वाहनधारकाचा ताबा सुटल्याने 5 वाहनांना धडक दिली. या धडकेत 5 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
या अपघातात 2 पॅगो, छोटा हत्ती, 2 दुचाकी आणि 1 रिक्षा या वाहनांना चारचाकी वाहनाने धडक दिल्याने वाहनांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. तर दुचाकी वाहनधारक जखमी झाला असून 3 जण जखमी झाले आहेत. पोलिसांच्या आणि नागरिकांच्या मदतीनं जखमींना शासकीय रुग्णालयात मिरज येथे दाखल केला आहे. धडक देऊन इलेक्ट्रिक चारचाकी वाहनधारक हा फरार झाला आहे. तर महात्मा गांधी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात बग्यांची गर्दी झाली होती. तर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.